गुलाबी थंडी आणि कोवळा लसलुशीत हुरडा, निसर्गरम्य वातावरण यांचं अनोखं नातं आहे. नगर दौंड रोडवरील पांजरपोळ गोरक्षण संस्थेनं सुमारे 42 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात प्रथमच हस्ती मलजी मुनोत व स्वर्गीय शांतीलाल बोरा यांच्या संकल्पनेतून हुरडा उत्सव सुरू केला. शहरातील लोकांची आवड ओळखून दूरदृष्टीनं सुरू केलेला हा उपक्रम आज राज्यात, देशात लोकप्रिय झाला आहे. यंदाही संस्थेत हुरडा पार्टी उत्सव सुरू झाला आहे. कणसासह 450 रुपये किलो दरानं हुरडा उपलब्ध आहे. याशिवाय चिल्ड्रन्स पार्क येथे उभारण्यात आले आहे. या ठिकाणी 825 जनावरे असून 70 दुभती गायी आहेत. शुद्ध दुधासाठी नागरिकांनी आवर्जून संपर्क साधावा. घरपोच दूध सेवाही उपलब्ध आहे, अशी माहिती संस्थेचे ऑनररी सचिव किशोर मुनोत यांनी दिली आहे. हुरडा महोत्सव शुभारंभ संस्थेचे ऑनररी सचिव किशोर मुनोत व उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल यांच्या हस्ते हुरड्याच्या भट्टीची विधिवत पूजा करून करण्यात आला. उसाच्या रसाच्या चरकाची पूजा उपाध्यक्ष शरद मुनोत यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हस्तिमलजी मुनोत, उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल व शरद मुनोत, सहसचिव मणिकांत भाटे व नरेंद्र लोहाडे, कार्यकारी मंडळ सभासद नंदलाल मणियार, संजय बोरा, श्याम सुंदर सारडा, प्रवीण गांधी, प्रेमराज बोथरा, विक्रम फिरोदिया, CA IP Ajay Mutha, Manoj Gugale, Sanjeev Gandhi, Vijay Kothimbire, Dheeraj Munot, Shivkant Heda, advocate Sharad Pallod, व्यवस्थापक महेश मुनोत, उपव्यवस्थापक राजकुमार पितळे आदी उपस्थित होते. भारतीय संस्कृतीत सणवारांची कमतरता नाही. जवळपास प्रत्येक महिन्यात एकतरी सण असतो व तो प्रत्येकजण मोठ्या उत्साहात साजरा करतात. भारतात दिवाळी हा सण सर्वात मोठा सण आहे. दिवाळीला सणाचा राजा म्हणतात. दिवाळी साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात असते. दिवाळीनंतर पुढील येणाऱ्या सणाला बराच वेळ असतो, परंतु सणाची ही जागा हुरडा महोत्सव भरून काढतात. दिवाळीमध्ये प्रत्येकाच्या घरात गोडधोड पदार्थ मोठ्या प्रमाणावर होतात. दिवाळी झाल्यानंतरही प्रत्येकाच्या घरात 15 ते 20 दिवस दिवाळीची मिठाई, नमकीन पदार्थ असतात. एकदा का घरातील सर्व पदार्थ संपले की हुरड्याची आठवण येते. त्याच वेळेस साधारण नोव्हेंबर अखेरपासून जानेवारी अखेरपर्यंत पांजरपोळ संस्थेमध्ये हुरड्याची लगबग सुरू होते. संस्थेचा दूधमोगरा हुरडा हा सर्वश्रुत असून लोकांच्या आवडीचा आहे. महाराष्ट्रात हुरडा पार्टीची सुरुवात संस्थेनं प्रथम केली. त्यानंतर आज सर्वत्र मोठ्या प्रमाणावर हुरडा पार्टी सुरू झाल्या आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळे मनोरंजनाचे कार्यक्रम असतील, परंतु हुरड्याचा खरा आस्वाद घ्यायचा असेल तर त्यांना संस्थेमध्ये यावे लागते.
संस्थेमध्ये हुरड्याबरोबर लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, रेवड्या, गोडीशेव यांची उपलब्धता असते. त्याचबरोबर दही, उसाचा रस व महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण असतं. संस्थेमध्ये येणाऱ्या छोट्या मोठ्या ग्रुपच्या मागणीनुसार राजस्थानी डाळबाटी जेवण व इतरही मेनू दिले जातात. संस्थेचा परिसर दाट झाडींना नटलेला, शहरापासून अगदी जवळ व सुरक्षित असं असल्यानं संस्थेमध्ये महिला वर्गाची उपस्थिती हुरड्यासाठी लक्षणीय असते. छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी व गेट टुगेदरसाठी संस्थेचा प्रशस्त हॉल उपलब्ध आहे. तसेच लहान मुलांच्या दृष्टीनं शहरातील गोंगाटापासून व वाहतुकीच्या वर्दळीपासून अत्यंत निवांत व सुरक्षित असं आहे. लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी उपलब्ध आहे. इतरत्रही मोठ्या प्रमाणावर हुरडा मिळेल, परंतु संस्थेच्या हुरड्याची मजा, आपुलकीची चव काही औरच असते. नागरिक संस्थेच्या हुरड्याचं कौतुक करतात व इतरत्र जरी मोठ्या प्रमाणात हुरडा उपलब्ध असला तरी संस्थेसारखा हुरडा कुठेही मिळत नाही असे आवर्जून सांगतात. संस्थेतील हुरड्याची लज्जत तर अप्रतिम असतेच, परंतु संस्थेमध्ये हुरडा खाल्ल्याचं जे काही पैसे संस्थेमध्ये जातात तो पैसा संस्थेतील गोवंशांच्या पालनपोषणासाठीच वापरला जातो. भारतीय संस्कृतीत जीवदयेला खूप महत्त्व आहे. म्हणजेच आपण संस्थेमध्ये हुरडा पार्टीस येऊन संस्थेच्या जीवदयेच्या पुण्य कार्यात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहभागी होण्याचा मान मिळतो. संस्थेतील लुसलुशीत गोड कोवळ्या हुरड्याचा आस्वाद घेऊन संस्थेच्या जीवदयेचा कार्यात सहभाग नोंदवावा असं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
नमस्कार. आज 29 नोव्हेंबर 2024 दरवर्षीप्रमाणे पांजरापोळ गोरक्षण संस्थेच्या हुरडा महोत्सवाची सुरुवात होत आहे. इथे नगरच्या नागरिकांना, बाहेरच्या नागरिकांना सुद्धा मी याद्वारे एक नम्र विनंती करतो की संस्थेचा दूधमोगरा हुरडा याचा आस्वाद घ्यावा. आपला हा हुरडा हा पूर्णपणे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये, म्हणजे शेणखत आणि गाईचं गोमूत्र याच्यावरती उत्पादित केलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खताचा वापर नाही. संस्थेचा हुरडा सीझन हा आजपासून सुरू होत आहे. तो साधारणतः 31 जानेवारीपर्यंत चालेल, कदाचित पुढे सुद्धा चालू शकतो. सर्व नगरकरांना आणि इतर नागरिकांनाही नम्र निवेदन की आपण या ठिकाणी यावं, स्वार्थ आणि परमार्थ साधावा, हुरड्याचा आस्वाद घ्यावा आणि हुरडा रूपाने या ठिकाणी जो काही आपण पैसा देणार आहोत तो जनावरांच्या चारा पाण्यासाठी सुद्धा लागणार आहे. तर त्यामुळे स्वार्थ आणि परमार्थ. त्याचप्रमाणे नगरच्या नागरिकांना एक नम्र विनंती आहे की सध्या दुधामध्ये काय होतंय ते आपल्याला माहीत आहे, तर आपण संस्थेचं जे काही निर्बेळ दूध आहे की त्याचासुद्धा वापर करावा की जेणेकरून आपल्या घरातील लहान मुलांना कुठल्याही प्रकारचा दुधापासूनचा होणारा आजार होऊ शकणार नाही.
आपल्या या ठिकाणचं जे दूध आहे त्याला 4 फॅट लागतं आणि त्यामुळे दुधाची क्वालिटी ही उत्कृष्ट प्रतीची असते. ह्या दुधावरची जी काही साय आहे त्याच्यामुळे मिळणारं जे तूप आहे ते शुद्ध बाजारापेक्षा चांगलं तूप आपल्याला मिळू शकतं. म्हणून याद्वारे आपल्याला एकच नम्र निवेदन आहे की आपण यावं, संस्थेमधला हुरड्याचा आस्वाद घ्यावा, दूध घ्यावं आणि संस्थेला आणि थोड्या प्रमाणात जनावरांच्या चारा पाण्यासाठी सहकार्य करावे. या ठिकाणी हुरड्याबरोबर चटणी, रेवड्या, गोडीशेव हे तर ठेवलेलेच आहे. त्याच्याबरोबर नाश्ता सकाळी पोहे, उपीट, त्याच्यानंतर मिसळ, वडा, भजी, दुपारच्या जेवणामध्ये ऊसाचा ताजा रस, जे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये या ठिकाणी पिकवलेलं जे काही ऊस आहे त्याच्यात ताज्या ऊसाचा रस, इथलच्या दुधाचा चहा, कॉफी, दूध, त्याबरोबर महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण आहे. त्यामध्ये पिठलं, भाकरी, वांगी भरीत, मसाला कांदे अशा प्रकारच्या भाज्या. त्याप्रमाणे जर मोठा ग्रुप असेल आणि डाळ बाटी म्हणजे राजस्थानी बेत जर हवा असेल तर डाळ बाटी वगैरे याचंसुद्धा जेवण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी या वर्षीपासून खेळण्याची व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच प्रकारची खेळणी या ठिकाणी लावली जातील आणि त्याचा चार्ज साधारणपणे 50 रुपये हा काही संस्थेला नसेल, जो माणूस खेळणी या ठिकाणी लावणार आहे त्याला त्याप्रमाणे देऊन मुलांना ह्या मुक्त वातावरणामध्ये, निसर्गरम्य वातावरणामध्ये जनावरांना म्हणजे गोवंश जवळून पाहण्याची, त्यांचा चारा पाणी कशा प्रकारे चालतो, जनावरांची निगराणी कशी होते आणि हे सर्व काही घरबसले शेती पाहावी अशाप्रमाणे या निसर्गरम्य वातावरणात येऊन शहरातील जवळच्या सर्वात जवळचं जे काही हुरड्याचं क्षेत्र आहे ते आपल्या नगरकरांना स्टेशन ST स्टँडपासून साधारणतः 2 ते 2.5 किलोमीटरच्या अंतरापर्यंतच या ठिकाणी उपलब्ध आहे. मी पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की आपण यावं, हुरड्याचा आनंद घ्यावा, या ठिकाणचं दूध घ्यावं आणि आपलं शरीर निर्मळ दुधाने चांगलं ठेवावं. हां, या ठिकाणी ग्रुपसाठी सुद्धा एक वेगळं पॅकेज आहे. त्याच्यामध्ये सकाळी आल्यापासून नाश्ता, त्याच्यामध्ये नाश्त्याबरोबर चहा, त्याच्यानंतर हुरडा, हुरड्याबरोबर चटणी, रेवडी, गोडीशेव वगैरे, दही, याच्या व्यतिरिक्त त्यानंतर हुरड्यानंतर एक ग्लास उसाचा ताजा रस, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, त्याच्यामध्ये तुम्ही जे काही पद्धतीने 2 भाकरी आणि भाज्या, पिठलं, भात एवढं त्यामध्ये 200 रुपये ते 250 रुपयामध्ये दिलं जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा चहा आणि हायटी आवया एवढ्या याच्यात आम्ही 650 रुपये हायटीबरोबर तुम्हाला जर काही लागत असेल तर एखादी डिश असेल तर 50 एक रुपये त्याचे वाढू शकतात. पांजरापोळ गोरक्षण संस्था, अरणगाव रोड, कायनेटिक कंपनीच्या समोर, अहमदनगर.
याचे चार्जेस प्रति किलो 450 रुपये प्रति किलो राहील. चटण्या, रेवडा, दूध, दही वगैरे याचे दर वेगळे राहतील. ते या ठिकाणी फलकावरती लावले जातील. हुरडासुद्धा भाजून 450 रुपये किलो, म्हणजे कणसे 450 रुपये किलो, तो त्याप्रमाणे त्या दरामध्येच भाजून दिला जाईल.